नमस्कार, मी अविनाश राजाराम गराटे, Avi Anil Kalamanch या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपण ग्रेट भेटमध्ये अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांनी नमन शक्ती तुला नाटक आणि रुपेरी पडद्यावरती आपली छाप उमटवले, ते म्हणजे कोकणातील रत्नागिरी तालुक्यातील चाफे गावातील वि विजेंद्रजी मांडवकर यांना आपण भेटणार आहोत. चला तर आपण त्यांना भेटूया. नमस्कार
नमस्कार नमस्कार.
विजेंद्रजी, Avi Anil Kalamanchच्या या यूट्यूब चॅनलवर आणि या ग्रेट भेटमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद धन्यवाद.
विजेंद्रजी, नमन ते रुपेरी पडदा इथपर्यंतचा तुमचा प्रवास कसा काय झाला?
येस. नमन कोकणची लोककला नमन ह्यातून वयाच्या सातव्या वर्षी आजोबांचा हात पकडला आणि प्रवेश केला. त्यातून सुरुवात झाली जाकडी नृत्य, तिथून मग मग ते करत करत मुंबईला प्रवास. मुंबईला आल्यानंतर आग गणनरल चौगुले यांच्या नमनातून प्रवास साहित्यनं संघाला मी केला. पहिलं नमन केलं मुंबईत. त्यानंतर बहुरंगी बाडू भारूड, गणेश कृपा रसाळ, त्याच्यात भेट झाल्या सचिन धुमक यांची, शाहीर यांची भेट झाली. त्यांच्या दिग्दर्शनाखाली खूप काही शिकलो. त्याच्यानंतर भेट झाली गणेश पुजारी, त्यांच्या डान्स क्लासमध्ये एक वर्ष डान्स केला, बॉडी फ्लेक्झिबल केली. त्याच्यानंतर पुढे चा आमचं मंडळ आहे वरचीवाडी तरुण उत्कर्ष मंडळ, त्याच्यात नाटकात मला संधी मिळाली. त्या नाटकाद्वारे मला सुरेश भगवान गावडे यांचं उत्तम असं दिग्दर्शन, त्या दिग्दर्शनाखाली मी खूप काही शिकलो. ते शिकत असताना मला S R M film school नेटवरती मला सर्च केलं आणि तिथे गेलो, ॲडमिशन घेतलं. तिथला माहोल बघितला ना तर प्रत्येकाला अशी नायर, पद्मराज नायर हे शिकवत होते की स्क्रिप्टनुसार कसं काय करायचं, ॲक्टिंग कॅमेऱ्यासमोर कशी करायची, हे मी बघून आहे ना भारावून गेलो आणि म्हटलं नाही इथे ॲडमिशन घ्यायचं. आणि ॲडमिशन घेतल्यानंतर एक्झॅक्ट दोन महिन्यांनी नायर सरांनी मला सांगितलं की तुम्ही तू माझ्या चित्रपटात काम करतोस. आणि त्यानंतर प्रवास चालू झाला, तो इथपर्यंत येऊन थांबला.
तुम्हाला एवढा मोठा रोल मिळण्यामागचं काय रहस्य आहे? कारण ह्या आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये साध्या कॅमेऱ्यासमोर यायचं झालं तर केवढी मोठी स्ट्रगल करायला लागते आणि केवढा मोठा तो हट्टा धरावा लागतो, तेव्हा ते सर्व मेहनत करून तेव्हा या कुठं आपण साध्या कॅमेऱ्यासमोर दिसतो.
हां. <laughs> बरोबर बरोबर.
पण तुम्ही तर एकदम डायरेक्ट चित्रपटामध्ये दिसताय, काय त्यामागचं रहस्य आहे?
<laughs> कसं मी जेव्हा S R M film film स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं आणि तिथला माहोल बघितला, नंतर नायर सर त्यांची शिकवण, ते शिकवताना ना त्यांनी दिलेल्या स्क्रिप्टला बरोबर एकदम परफेक्ट न्याय देतात. त्यामुळे त्यांच्या दिग्दर्शन मी खूप प्रेमातच पडलो आणि तिथून सुरुवात झाली. आणि माझी मेहनत, मी कोकणात वयाच्या सातव्या वर्षापासून नमन क्षेत्रात काम करत असल्याकारणाने ती कला करण्याची ते अवघड झालं होतं, शरीराला सवय झाली होती. त्यामुळे ते ते द्यायचे ना, त्या स्क्रिप्ट द्यायचे त्या पद्धतीनं मी करायचो आणि त्याच्या पलीकडे जाण्याचा मी प्रयत्न करायचो. त्यामुळे मला ते कॅरेक्टर भेटलं आणि ऑडिशन स्पे स्पेशली त्यांनी घेतलं दोन हजार अठरामध्ये मा आणि त्यांना मला त्यांनी सांगितलं, एकोणीस वीसला डन झालं की मी करतो. त्याच्यानंतर मला मग वेगवेगळं कॉस्ट्युम वगैरे प वापरून मग दाढी मिशीची तो लुक बघितला असेल त्या पद्धतीने मग करून काय करायचं कसं करायचं ह्याच्यावर त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर मग डिसाईड झालं की बाबा तुला मी रोल देतो आहे. आणि त्या रोल म्हणजे माझा रोल मोठे कलावंत आहेत माझ्यापेक्षा आपल्या इंडस्ट्रीत, त्यांना देणार होते, पण नशीब माझं की तो तो रोल मला मिळाला. अशा कहाणी आहे ती.
ठीक आहे वीरेंद्रजी, Majhi prarathana हा तुमचा चित्रपट रिलीज झाला मे महिन्यामध्ये.
<laughs> हो
त्या चित्रपटामध्ये एक गाणं आहे, माझी आवडणारी मंग्याची बायको. त्या गाण्याला जवळजवळ मला वाटतं दोन मिलियन लोकांनी पाहिलंय.
हो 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 हो.
एवढं ते गाणं तुमच्यावरती चित्रित झाल्याने ते एक लोकांनी उचलून धरले ते गाणं.
<laughs> हम्म.
तर ते त्या गाण्याची शूटिंग चालू असताना काय गमती जमती काय घडल्या असतील ना, का काय तुम्हाला काय ते काय असं काय अवघड किंवा दडपण गेलं काय ते गाणं शूट करताना?
हम्म. हो.
मला आम्हाला जर सांगाल तर बरं होईल.
माझी आवडणारी मंग्याची बायको हे खरोखरच गाणं ग्रेट आहे. म्युझिक डिरेक्टर यांनी छान प्रकारे संग संगीत दिले ते दिलं आहे आणि लिहिलं आहे पद्मराज नायर स्वतःने स्वतः लिहिलं आहे त्याच्यात. आणि ते जेव्हा गाणं आलं ना, डिरेक्टर सरांनी जेव्हा ते म्युझिकबद्ध केलं तेव्हा अंगात असं आम्ही ऐकलं तर धड धडधड धडधड धडधड, अरे मस्त. आणि शूट करताना जर गंमत म्हणजे काय, ते तुम्ही बेडकासारखी अशी उडी मारताना बघताय ना, त्याच्या आधी आम्ही फिल्म स्कूलमध्ये रिहर्सल केली जवळजवळ तीन महिने आमचं वर्कशॉप चा चा चालू होतं सर्व कॅरेक्टरबद्दल, आणि ती त्याची प्रॅक्टिस करत करत ते केलेलं, म्हणून ते तुम्हाला चांगलं रुपेरी पडद्यावर दिसतंय.
हां हं. चालेल. अरे बाप,
त्यामागची अवघड असं मला नाही वाटलं, कारण मी तेवढी रिहर्सल केली आणि डिरेक्टर डिझायनर होते, म्हणजे डान्स डिझायनर, त्यांनी ते माझ्याकडून करून घेतलं. कारण ते स्व पहिलं मला त्याच्या ती स्टेप जमत नव्हती, कारण ती जंप मारायचे हातपायांना पकडून ते, त्यामुळे ते आदित्य सरांना ते करून त्यांनी कसं काय करायचं हे त्यांनी मला सांगितलं, सहज सांगितलं आणि त्या पद्धतीने मग मी करत गेलो करत गेलो आणि आत्ता छान प्रकारे करी पडद्यावर दिसतंय. सो छान वाटतंय मला ते एक गाणं एवढ्या मोठ्या लेवलला रिलीज झालं आणि लोकांनाही आवडलं.
आणि ते लगेच तोंडात बसणारं गाणं आहे, लोकांना ते मनात बसतं, ते गाणं आवडते लोकांना.
हा आवडलं. हो, खूप
आणि वीरेंद्रजी, उपेंद्र लिमये सरांबरोबर काम करायला मिळणं म्हणजे केवढी मोठी भाग्याची गोष्ट आहे. तर त्यांच्याबरोबर तुमचा अनुभव तुमचा कसा काय होता?
खूप मोठा अनुभव आणि छान अनुभव होता अनुभव होता. आणि मेन म्हणजे उपेंद्र लिमये सर मोठा सुपरस्टार, त्यामुळे त्यांच्यासोबत काम करायचं म्हणजे थोडं दडपण हे होतंच. पण पद्मराज नायर सरांनी ते दडपण कमी केलं, कारण त्यांनी सांगितलं की तू ॲक्टर म्हणून काम कर आणि पुढे हो. आणि सरांनी तेच सांगितलं की जेवढा तू कम्फर्टेबल राहून करशील ना तेवढं तू भूमिका चांगली करशील. उपेंद्र लिमये सरांनी पण छान पाठीवर हात ठेवला आणि म्हटलं कीप it up. आणि त्यांच्याबरोबर एक सीन आहे, मी पडद्या आपला दरवाजाच्या पाठीमागे लपलो आणि तो धाडकनचा हात टाकला आणि ते खाली पडतात, नंतर मी त्यांना मारून पळतोय. आणि तो सीन मी दुस दुसरा सीन मी बैलगाडीला बांधलेला आहे, एक साईडला बैल आहे, एक साईडला मी आहे आणि उपेंद्र लिमये सर पाठीमागे बसलेत. आणि तो सीन करताना बैलगाडीला दोन तास बांधलेलं होतं. <laughs> मस्त छान प्रवास होता, मस्त मजा आली सेटवरती काम करायला. आणि उपेंद्र लिमये सरांबरोबर काम करणं म्हणजे आमचं भाग्यच तेवढं, त्यामुळे सो ग्रेट वाटतंय की प्रवास छान आत्ताच चालू झाला आहे आणि असाच चालू राहू ही सदिच्छा. <laughs>
विजेंद्रजी, आमच्या या प्रेक्षकांसाठी मनोरंजनासाठी तुम्ही काय नवीन मेजवानी घेऊन येत आहे ती जर सांगाल तर बरं होईल.
मेजवानी अजूनपर्यंत मी एक चित्रपट सिग्नेचर नाही केला आहे, पण डन झाला आहे. आणि नाटक अमोल मांडवकर, माझा मित्र भाऊ भाऊच आहे अमोल मांडवकर म्हणून, आमच्याच चाफे गावातला. सो त्यांनी दोन नाटक लिहिले, भगवा चांद आणि उद्ध्वस्त किनारा. मला या स्क्रिप्ट त्यांनी पाठवले, एक तर एक वाचली आणि एक वाचायची बाकी आहे. सो ते नाटक मी घेऊन येतो आहे पडद्यावरती. सो लवकरच, पण बघू मुहूर्त कधी होतो चालू.
हो,
आणि चित्रपट सिग्नेचर केला की कळेलच तुम्हाला माध्यमातून, आपल्या मीडियाद्वारे.
नक्कीच नक्कीच.
सो छान बघू कसं काय ते
धन्यवाद विजेंद्रजी, तुम्ही आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात आणि इथं आलात त्याबद्दल Avianil Kalamanchतर्फे मी आपले सतत ऋणी आहे आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा आपण लवकरच भेटू अशी मी अपेक्षा करतो आणि येथेच थांबतो.
<laughs> पुढे <laughs> अरे
नमस्कार.
थोडं मी तुम्हाला तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. मला क अवी अनिल कलामंचद्वारे ग्रेट भेट मला ह्यातमध्ये तुम्ही बोलवलं त्याच्याबद्दल तुमचे आभार आणि खरंच छान प्रकारे माझी मुलाखत घेतली त्यासाठी. आणि अवी अन अनिल कलामंच नमन, जाकडे नृत्य, ऐतिहासिक नाट्यकलाकृती हे तुम्ही कला जोपाच जोपातच आहात आत्तापर्यंत आणि ह्याही पुढे जोपासा अशी नम्र <laughs> विनंती करतो. आणि तुम्हाला खूप साऱ्या पुढील कार्य वाटचालासाठी आणि कार्यक्रमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
व्हॉट्सअप
आणि अशीच आपण पुन्हा एकदा तर केव्हा तरी मोठ्या आणखीन चित्रपटवर किंवा छान प्रकारे असं भेट पुन्हा भेट घेऊ आणि त्यासाठी पुन्हा पुन्हा वाट शुभेच्छा तुमच्या.
सेटवर नक्की. धन्यवाद.
<laughs>